लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसल्यानं भाजप विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. यासाठी पक्षानं विविध कार्यक्रम, पक्षाच्या बैठकीचं आयोजन करणं सुरू केलंय. 14 ऑगस्टला Chandrapur शहरातील तुकुम येथील महेश भवनमध्ये भाजपचे जिल्हास्तरीय महाअधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं. आयोजित अधिवेशनात भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, शहर अध्यक्ष राहुल पावडे, देवराव भोंगळे, डॉक्टर गवने, डॉक्टर मंगेश गुलवाडे आदींची उपस्थिती होती. महाअधिवेशनात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत राज्य सरकारच्या कल्याणकारी योजना नागरिकांपर्यंत पोहोचवीत सरकार आणि पक्षाचे माध्यम बना. अधिवेशनाबाबत मुनगंटीवार यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की राजकारणात जातीचं विष कालविण्याचं काम सुरू आहे. पूर्वी विकासाचं राजकारण व्हायचं, मात्र आता सत्ता आणि खुर्चीचं राजकारण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पक्षाचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी विकासाच्या बाजूनं उभं राहावं.
नाही, महाधिवेशनामध्ये देशासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी कष्ट घ्यावे, परिश्रम घ्यावे. आज MAHARASHTRA मध्ये जाती जातीचं विष कालवण्याचं राजकारण केलं जात आहे. एक काळ होता राजकारण विकासाचं व्हायचं, आता राजकारण सत्तेचं आणि खुर्चीचं होत आहे. अशा वातावरणामध्ये आपल्या सर्वांना विकासाच्या बाजूनी गोरगरिबांचा आवाज बुलंद करत आपल्याला उभं राहायचं आहे आणि यासोबत राज्य सरकारच्या ज्या गोरगरिबांच्या कल्याणाच्या योजना आहे ते त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्ता हा साधन बनला पाहिजे, माध्यम बनला पाहिजे, हेच मी कार्यकर्त्यांना सांगितलं. आणि सोबत एकमेकाच्या संदर्भात स्नेह आणि प्रेमाची भावना ठेवा. भारतीय जनता पार्टी पार्टी नाही, परिवार आहे. विभिन्न जाती धर्माचा परिवार म्हणजे भारतीय.
NTV news Marathi, Chandrapur.